नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Tech Marathi Expertवर. तर मित्रांनो, आज आपण तेरा डिसेंबर आणि चौदा डिसेंबर रोजीचा हवामान अंदाज बघणार आहोत. या दोन दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या सहाय्याने बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डेली तुम्हाला हवामानाविषयी माहिती मिळेल. धन तर मित्रांनो बघितलं तर तेरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आता जिल्ह्यानुसार बघितलं तर जिल्ह्यानुसार तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला मॅक्झिमम लोकांपर्यंत गेला पाहिजे. यामध्ये बघितलं तर रत्नागिरीला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोल्हापूर, सांगली या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी, डोपली, सातारा, अकलूज, सोलापूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. काही भागामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आहे. त्यानंतर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला गोरेगाव, खोपली या भागामध्ये खेड, पुणे, गौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, त्यानंतर करमाळा, जामखेड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बघितलं तर मुंबई साईडला सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. मुंबई साईडला पाऊस आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली, ठाणेला पाऊस आहे, पालघरला पाऊस आहे. त्यानंतर वाडा, इगतपुरी या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी बघितलं तर नाशिक, जळगावच्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. यानंतर नाशिकमध्ये पाऊस आहे. मालेगाव, मनगा मनवाड मनमाड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नंदुरबारमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. धुळे, शिरूर, परोरा परोला, जळगाव या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल, जसे की धुळेमध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. आता बघितलं तर विदर्भ साईडला सुद्धा पावसाची शक्यता आहे, ज्यामध्ये अम विदर्भामधील अकोला, अमरावती या भागामध्ये तुम्हाला काही भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा पाहायला मिळणार आहे. अचलपूरमध्ये पावसाची शक्यता आहे. करंजामध्ये, यवतमाळमध्ये पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. वाशिम, लोणार या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. पुसद, हिंगोली, जामखेड, नांदेड, परभणी, जिंतूर, माजलगाव, बीड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. लातूर साईडला, लातूरमध्ये उदगीर, अहमदपूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर काही उर्वरित जी जिल्हे राहिलेले आहेत त्यामध्ये सुद्धा बघून घेऊया, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. ज्यामध्ये वर्धा, नागपूर जे विदर्भातील भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल आणि नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा
या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागामध्ये तुम्हाला जोरदार सरी म्हणजेच मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन हवामानाविषयी अपडेट मिळवण्यासाठी. धन्यवाद.